एक कोर्टाच मंजूर करण्यात आलेलं होतं आणि पोलिस यंत्रणीकडनं त्याचं यमशार मागण्यात आलेला आहे दोन कोर्टाने मंजूर आहे आणखी काही त्यात अपडेट होते अपडेट काय विशेष काही नाही पुरो कुणाला गरज पडली नंतर पोलिस कोठडी घेण्याचा अधिकार अबाधित ठेवून एफशीआर रिपोर्ट देण्यात आलेला होता जो न्यायालयाने मंजूर केलं भोकाचं प्रोविजन आहे नाय आहे नाय किती दिवसापर्यंत साधारण भोका अंतर्गत तीन दिवसापर्यंत पोलीस कोठडी गेलंय बर साधारणपणे ही जी न्यायालयीन कोठडी आहे ती किती दिवसापर्यंत चौदा दिवसात चौदा दिवसात ओके आणि काही आरोग्याच्या कारणास्तव काही मागण्या करण्यात आल्या होत्या वकिलांनी केल्याबद्दल माझं काही मागवलेलं जामीना संदर्भात काय पुढे अजून भीड न्यायालयात अर्ज आलेला नाही त्यांच्यावर जो खंडणीचा गुन्हा दाखल होता त्या संदर्भात कोर्टात त्याच्याबद्दल मला काही अपडेट नाही महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या ला सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका